ज्या ज्या वेळेस धर्मावर संकटे येतात त्या त्या वेळेस मी अवतार धारण करून या पवित्र हिंदू धर्माचं संरक्षण करीन, या संस्कृतीचं सनातन, ज्या धर्मामध्ये समाजाबद्दल सहिष्णुता आहे, दया, क्षमा, शांती, विश्वाबद्दल प्रेमभाव, करुणा, स्त्रीचा आदर, इतरांचा आदर, मुनिजनांचा आदर, संताबद्दल प्रेमाचा आदर, भक्तिभाव, आणि या धर्मामध्ये जी भगवंताबद्दलची आस्था आहे, समाजाबद्दलची आस्था आहे, प्राणी निसर्गाबद्दलची आस्था आहे, प्राणी जीवमात्राबद्दलची आस्था आहे, इतर कोणत्याही धर्मामध्ये दयाभाव प्राणीमात्रांवर नाही. म्हणून हा धर्म, ही पवित्र हिंदू संस्कृती, सण उत्सव इतर कोणत्याही देशामध्ये नाही. म्हणून आपल्या भारत, पवित्र भारतभूमीला या ठिकाणी गुरु मानतात. गुरुदेश म्हणून ओळखले जाते. ज्या ठिकाणी नीतिमत्ता आहे, ज्या ठिकाणी चारित्र्याची जपणूक आहे, ज्या ठिकाणी मांगल्य आहे, ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्र आदी, ज्या ठिकाणी मुनी ऋषी लोक जपी तपी वास करतात आणि हिंदू धर्म बुडते की काय अशा परिस्थितीमध्ये 1630 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवनेरी येथे जन्म झाला आणि त्यांच्या पोटी शूरवीर धर्मरक्षक, स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी राजे यांचा जन्म झाला. संभाजी राजांनी आपल्या धर्मासाठी आपल्या जीवाचे बलिदान दिले, स्वराज्याचं रक्षण केले. म्हणून शिवाजी राजे, छत्रपती संभाजी राजे स्वतःच्या जीवाची बाजी या हिंदू धर्मासाठी लावली. म्हणून आपला इतिहास आपणाला माहिती पाहिजे. भूतकाळातील इतिहास, पूर्वजांनी जे काही आपल्यासाठी केले तो इतिहास, जिता जागता इतिहास, सूर्याप्रमाणे तेजस्वी, कितीतरी कष्ट सहन करून आणि या धर्मासाठी अनेक हुतात्मे, वीरसेनानी, ऋषी जपी तपी लोक, राजे लोक आपल्या प्राणाची आहुती दिले.
आणि अशा वीर छत्रपती संभाजी राजे यांचे चरित्र, त्यांचे कार्य ग्रंथ वाचण्यासाठी जास्त वेळ राहिलेला नाही, म्हणून बिलकुल थोड्याच वेळामध्ये संपूर्ण चित्तथरारक त्यांचे जे कार्य आहे छावा या चित्रपटातून अनेक लोक ज्या चित्रपटाला पाहतात, आपले भारतीय हिंदू धर्मीय म्हणणारे सर्वच हे चित्रपट पाहत आहेत. आणि मी असे आवाहन करतो की तुम्ही प्रत्येकाने जे जे हिंदू आहेत त्या सर्वांनी छत्रपती संभाजी राजे भोसले धर्मरक्षक शूरवीर अशा राजांचं पवित्र चरित्र या चित्रपटातून पाहावं आणि आपल्यासोबत आपल्या मित्रांना, आपल्या मुला मुलींना घेऊन हा चित्रपट दाखवावा, कारण आपला इतिहास माहीत असल्याशिवाय आपली प्रगती होणे शक्य नाही. पुष्पा चित्रपट दाखवू नका. जे पाश्चात्य डान्स असलेले चित्रपट तुम्ही ज्यावेळेस दाखवता त्यामुळे अधोगती होते, मानसिक अधोगती होते, मनुष्य विकृतीकडे जातो. म्हणून अशा प्रकारचे चांगले जे शूरवीर प्रतापी स्वराज्याबद्दल, आपल्या देशाबद्दल, आपल्या धर्माबद्दल जे चित्रपट काढतात आणि खरंच अशा दिग्दर्शकांचं, अभिनेत्यांचं, अभिनेत्रींचं या चित्रपटामध्ये विकी कौशल्य आणि या अभिनेत्याने सुंदर अशा प्रकारचा रोल संभाजी राजांचा केलेला आहे. खरंच मी त्यांना अनेक या ठिकाणी शुभेच्छा देऊ इच्छितो. असे चित्रपट जे देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी, धर्माच्या रक्षणासाठी जे काढतात त्या सर्वांना माझ्या शुभेच्छा. आणि आपल्या भारत देशामध्ये अशा चित्रपटांना संमती श्रोते लोकांनी, रसिक लोकांनी, प्रेक्षक लोकांनी द्यायला पाहिजे. जे अश्लील म्हणा, जे पुष्पासारखे असतात म्हणा, अशा चित्रपटाला संमती देऊ नये, कारण अशाने आपल्या देशाची हानी होते, पुढील पिढीची मानसिक हानी होते, प्रगती होऊ शकत नाही. पुष्पा चित्रपट पाहिल्याने गुंड लोक, गुंड पिढी उपजते, अशा गुंड प्रवृत्तीला खतपाणी घातल्यासारखे होते. म्हणून खरोखरच जे चरित्र देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी, पुढील पिढीच्या भवितव्यासाठी उपयुक्त आहे असेच चित्रपट काढावेत आणि अशा चित्रपटाला रसिक लोकांनी, प्रेक्षक लोकांनी संमती द्यावी. आणि अशा प्रकारचे आव्हान मी या नामगजर या प्रसिद्ध आध्यात्मिक यूट्यूब चॅनलद्वारे मी करतो.
आणि सर्वांनी आवर्जून या मराठ्यांनी हिंदू स्वराज्यासाठी जीवाचे रान करून आणि हिंदू धर्म रक्षण केले अशा छत्रपती संभाजी राजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी हा व्हिडिओ मी संपवित आहे. जास्त काही बोलू इच्छित नाही. तुम्ही सुज्ञ आहात तेव्हा हा चित्रपट तुम्ही पाहाच. भेटूया.